महिलांना मिळणार ड्रोनसाठी 8 लाखापर्यंत अनुदान. या योजनेची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. ग्रामीण भागातील व शेतकरी कुटुंबातील महिलांना ड्रोनचालक होण्याची व ड्रोनचा व्यवसाय करण्याची ही एक चांगली संधी आहे. त्यासाठी सरकारी अनुदान तसेच प्रशिक्षणही मिळते. ग्रामीण भागातील व शेतकरी कुटुंबातील महिलांना ड्रोनचालक होण्याची व ड्रोनचा व्यवसाय करण्याची ही एक चांगली संधी आहे. त्यासाठी सरकारी अनुदान तसेच प्रशिक्षणही मिळते. तर केंद्र सरकारने अलीकडचे महिला बचत गटांना ड्रोन पुरविण्याच्या केंद्रीय क्षेत्र योजनेला मंजुरी दिली आहे. 15,000 निवड महिला स्वयंसहाय्यक गटांना कृषी क्षेत्राशी निगडीत कार्यासाठी कीटकनाशक फवारणी ड्रोन प्रदान करणे असे या योजनेचे उद्दिष्ट आहे. तर कशी अशी असेल निवड प्रक्रिया ते बघूया. दीनदयाल अंत्योदय योजनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार श्रेणी अ असलेल्या महिलांना बचत गट ड्रोन प्रदान करण्यासाठी निवडले जातील. मिरची, कापूस, भात, गहू इत्यादी व्यावसायिक पिके घेणाऱ्या तसेच फळबागा आणि वृक्षारोपण करणाऱ्या गावांच्या समूहामधून हे अ गट श्रेणी महिला बचत गट निवडले जातील. तर याची तरतूद बघूया. 2023-24 ते 25-26 या 3 वर्षाच्या कालावधीत 15,000 निवडक महिलांना स्वयंसहायता गटांना प्रत्येकी एक ड्रोन वितरित करण्याचे उद्दिष्ट असलेल्या या प्रकल्पासाठी 1,261 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. केंद्राची मंजुरी बघूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने महिला बचत गटांना ड्रोन पुरवण्याच्या केंद्रीय क्षेत्र योजनेला मंजुरी दिलेली होती आणि त्यासाठी 2024-25, 25-26 या वर्षाच्या कालावधीसाठी 1,261 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. योजनेचे उद्दिष्ट बघूया. 2023-24, 25-26 या कालावधीत शेतकऱ्यांना शेतीसाठी भाड्याने ड्रोन पुरवण्याकरिता 15,000 निवड महिला स्वयंसहायता गटांना ड्रोन पुरवणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. महिला बचत गटाचे सक्षमीकरण करणे आणि कृषी क्षेत्रात ड्रोन सेवेद्वारे नवीन तंत्रज्ञान आणणे या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दृष्टिकोनाला अनुसरून ही योजना राबविण्यात येणार आहे. योजनेची वैशिष्ट्ये बघूया. ही योजना कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, ग्रामीण विभाग आणि खते विभाग, महिला स्वसहायता गट आणि प्रमुख खत कंपन्या यांची संसाधने आणि त्या प्रयत्नांची सांगड घालून करून समग्र चालना देते. आर्थिकदृष्ट्या ड्रोनचा वापर व्यवहार्य असलेल्या योग्य क्लस्टर्स शोधून काढून विविध राज्यांमधील अशा क्लस्टर्समधील प्रगतिशील 15,000 महिलांना स्वयंसहायता गटांना ड्रोन पुरवण्यासाठी निवडले जाईल. ड्रोनच्या किमतीच्या 80% इतकी रक्कम केंद्रीय आर्थिक सहाय्य आणि इतर साधने, अनुषंगिक शुल्क यासाठी कमाल 8 लाख रुपये महिला बचत गटांना ड्रोन खरेदीसाठी दिले जाणार आहेत. अर्हता प्राप्त 18 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या महिला बचत गटांच्या सदस्यापैकी एका सदस्याची निवड राज्य ग्रामीण उपजीविका अभियान आणि LFC द्वारे 15 दिवसाच्या प्रशिक्षणासाठी केली जाईल, ज्यामध्ये 5 दिवसाचे अनिवार्य ड्रोन पायलट प्रशिक्षण आणि अतिरिक्त कीटकनाशक फवारणीच्या 10 दिवसाच्या प्रशिक्षणाचा समावेश असेल. स्वयंसहायता गटातील इतर सदस्य, कुटुंबातील सदस्य ज्यांना इलेक्ट्रिकल वस्तूंची दुरुस्ती, फिटिंग आणि यांत्रिक कामे करण्याची इच्छा आहे, त्यांची निवड राज्य ग्रामीण उपजीविका अभियान आणि LFC द्वारे केली जाईल, ज्यांना ड्रोन तंत्रज्ञ सहाय्यक म्हणून प्रशिक्षण केले जाईल. हे प्रशिक्षण ड्रोनच्या पुरवठ्यासह पॅकेज म्हणून दिले जाईल. ड्रोन कंपन्यांद्वारे ड्रोन खरेदी करण्यात, ड्रोनची दुरुस्ती आणि देखभाल करण्यात बचत गटांना येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन ड्रोन पुरवठादार कंपन्या आणि बचत गट यांच्यातील मदतनीस म्हणून LFC काम करतील. LFC याद्वारे नॅनो युरिया आणि नॅनो DAP यांसारख्या नॅनो खताच्या स्वयंसहायता गटासोबत ड्रोनद्वारे वापरायला प्रोत्साहन देतील. स्वयंसहायता गट शेतकऱ्यांना नॅनो खतासाठी आणि कीटकनाशकांच्या वापरासाठी ड्रोन सेवा भाड्याने देतील. या योजनेअंतर्गत मंजूर केलेल्या उपक्रमामुळे 15,000 बचत गटांना शाश्वत व्यवसाय आणि उपजीविकेची सोय होऊन आर्थिक आधार मिळेल आणि ते वार्षिक किमान 1 लाख रुपये अतिरिक्त उत्पन्न मिळवू शकतील, अशी संकल्पना करण्यात आलेली आहे. तर ही आहे संपूर्ण माहिती. तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.